थंडी सुरू झाली की सकाळी सकाळी भूक भूक खूप लागते. मग अशा थंडीमध्ये पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता कसा असावा? घरगुती ताजे ताजे लोणी आणि खमंग खुसखुशीत थालीपीठ. मग बघूया रेसिपी. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. ही मी 2 वाट्या थालीपीठाची भाजणी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 2 कांदे बारीक चिरून टाकलेत, 1 छोटा टॅमॅटो टाकला आहे चिरून, ही मी गाजर घेतलेले आहे किसून आणि ही कोथिंबीर बारीक चिरून घातलेली आहे. हे थोडा मी दाण्यात शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि सफेद तीळ टाकलेत थोडेसे, मिरची पावडर 2 चमचे. तुमच्या घरात जसं तिखट खात असेल त्याप्रमाणे तुम्ही तिखट टाकू शकता. मी हळद पावडर टाकले अर्धा चमचा, धना पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. तर तुम्ही जे जसं पीठ घ्याल त्याप्रमाणे तुम्ही हा मसाला टाका सगळा. हे थोडंसं मी तेल टाकलेलं आहे 1 चमचा. ते सर्व पिठाला पीठ चांगलं मिक्स करून घेतलं. थोडं थोडं पाणी टाकून आता पीठ भिजवून घ्यायचं आपण. हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे हलक्या हाताने. हे थोडं मी झाकून ठेवते एक 5 मिनटं. 5 मिनटं झाली, आता परत मी झाकण काढले आणि त्याचे गोळे करून घेते. हे पोलपाट घेतलं, त्याच्यावर मी प्लास्टिक टाकलं आणि आता मी थालीपीठ थापून घेते. जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, असं मी थालीपीठ थापून घेतलं आहे. थोडे थोडे जरा होल पाडायचे. आणि आपल्या एका बाजूला मी तवा तापत ठेवला होता, तवा पण आपला गरम झाला आहे, त्याच्यावर मी आता थालीपीठ टाकून घेते आणि थोडंसं तेल सोडते त्याच्यावर, त्याला एक वाफ येऊन देते. 1-2 मिनटं झालेली आहेत, मी आता याला उलटून घेते. परत थोडंसं तेल सोडते साईडने त्याच्यावर, परत 2 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवून घेते आणि परत त्याला असं उलटं सुलटं करून चांगलं असं खरपूस भाजून घेते. हे आपलं आता चांगलं खरपूस भाजून झाले थालीपीठ. तशीच मी आता बाकीची थालीपीठं पण करून घेते. आपली थालीपीठं आता तयार झालेली आहेत. हे मी प्लेटमध्ये काढून घेते आणि ताजं ताजं आपल्या घरी बनवलेलं लोणी आहे ती त्याच्यावर टाकून घेते. लोणी नसेल तर तुम्ही बटर लावलं तरीही चालेल. हे थंडीमध्ये गरम गरम थालीपीठ त्याच्यावर लोणी खायला खूप छान लागतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.